रसायनयुक्त प्रदूषित पाणी नदीमध्ये सोडल्यामुळे अनेक छोटे मोठे मासे मृत झाल्याने दादर खाडी लगत असलेल्या अनेक मच्छीमारांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे दादर खाडी प्रदूषणास जी कंपनी जबाबदार आहे तिच्यावर कारवाई करण्यात यावी, तसेच पंचनामे करून मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्यात यावे असे निवेदन देण्यात आले आहे. पाताळगंगा नदीत मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त प्रदूषित पाणी मिसळत असल्याने दादरखाडी, रावे, खारपाडा, जिते, कोपर, सोनखार, उर्नोली, वशेणी, आवरे, गोवठणे, केळवणे, डोलघर येथील छोट्या मोठ्या मच्छीमार व्यावसायिकांचे अतोनात नुकसान होत असल्याने हे सर्व मच्छीमार आता एकवटले असून त्यांनी जिल्हाधिकारी व पेण नायब तहसीलदार यांना निवेदन दिले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराज्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.